नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये असतो, त्यांच्या भक्तीमध्ये असतो, तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्याला काही संकेत देत असतात. पण काय होतं की ते संकेत आपल्याला समजत नाही की स्वामींना नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे हे आपल्याला कळत नाही. स्वामी संकेत देतात, पण त्या संकेताचा अर्थ आपल्याला कळत नाही किंवा तो काय संकेत आहे किंवा त्याचा काय अर्थ होतो हे आपल्याला समजत नाही. तर याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये येता तेव्हा स्वामी जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा स्वामींचा एक अनुभवी संकेत असा आहे की स्वप्नात शिवलिंग दिसणे. हो, स्वप्नात शिवलिंग दिसणे हा संकेत स्वामींचा भक्तांना संकेत हा मिळतोच मिळतो. पण बऱ्याचशा भक्तांना स्वप्नात शिवलिंग दिसणे म्हणजे हा स्वामींचा कोणता संकेत आहे, स्वामींना काय सांगायचं आहे हे भक्तांना कळत नाही, यामागचा संकेतच त्यांना समजत नाही. तर याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा स्वप्नात शिवलिंग दिसतं तर त्याचा अर्थ आता आपण जाणून घेऊयात. तर स्वप्नात शिवलिंग दिसणे हे स्वामी समर्थांच्या कृपेचे लक्षण मानले जाते आणि ते अत्यंत शुभ मानले जाते. होय मित्रांनो, हे स्वप्न सूचित करते की तुमच्या जीवनातील समस्या या दूर होतील आणि तुम्हाला आशीर्वाद व प्रगती मिळेल. त्याचबरोबर जेव्हा स्वप्नात शिवलिंग दिसणे म्हणजे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत असा याचा अर्थ होतो. त्याचबरोबर मित्रांनो, हे स्वप्न जीवनात प्रगती आणि यशाचे संकेत देते. नोकरीमध्ये बढती किंवा कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता दर्शवते. स्वप्नात शिवलिंग दिसणे हे आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक आहे आणि योग्य गुरुच्या प्राप्तीचा संकेत देखील हा असू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, हे स्वप्न भगवान शिवाच्या कृपेचे लक्षण आहे आणि याचा अर्थ असा की तुम्हाला आशीर्वाद आणि सुरक्षितता मिळत आहे. त्याचबरोबर शिवाची पूजा. मित्रांनो, स्वप्नात शिवलिंगाची पूजा करताना दिसणे हे देखील खूप शुभ मानले जाते आणि याचा अर्थ तुमच्या महत्त्वाच्या कार्याला शुभ फळ मिळेल. त्याचबरोबर बऱ्याच स्वामी भक्तांची ही देखील कमेंट असते की आम्हाला स्वप्नात पांढरा शिवलिंग दिसत आहे. तर मित्रांनो, त्याचाही अर्थ आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, जेव्हा स्वप्नात पांढरा शिवलिंग दिसतो तर त्याचा अर्थ हा आपण जाणून घेऊयात. तर स्वप्नात पांढरा शिवलिंग दिसणे हे पवित्रता, उपचार आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. होय मित्रांनो, या स्वप्नाचा अर्थ तुमच्या जीवनात दैवी ऊर्जा आणि मार्गदर्शन असल्याची शक्यता आहे आणि ही एक अतिशय शुभ आणि सकारात्मक खूण आहे. स्वप्नशास्त्रानुसार याचा अर्थ जीवनातील प्रगती, यश आणि आध्यात्मिक जागृतीकडे संकेत असू शकतो. त्याचबरोबर पांढरा रंग पवित्रता दर्शवतो. हे स्वप्न सूचित करते की तुम्ही मानसिक आणि भावनिकरित्या बरे होत आहेत आणि तुम्हाला तुमच्या जीवनात शांती मिळेल. त्याचबरोबर हे स्वप्न दर्शवते की भगवान शिव तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करत आहेत आणि तुम्ही भक्ती आणि अध्यात्माच्या मार्गावर योग्य आहात. त्याचबरोबर हे स्वप्न तुमच्या जीवनात लवकरच चांगली बातमी किंवा शुभ बदल घडणार असल्याचे संकेत देते. नोकरीमध्ये प्रमोशन किंवा आर्थिक फायदा मिळण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर हे सूचित करते की तुम्ही अधिक खोल आध्यात्मिक जाणीवेकडे जात आहात किंवा तुम्हाला आत्मनिरीक्षण, ध्यान आणि भक्तीसाठी अधिक वेळ द्यायला हवा. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर हे स्वप्न त्यांच्या कृपेचे आणि आशीर्वादाचे लक्षण असू शकते, जे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करतील आणि तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जातील. मित्रांनो, स्वप्नात पांढरा शिवलिंग दिसणे हे एक अत्यंत शुभचिन्ह आहे, जे तुमच्या जीवनात पवित्रता, शांती, दैवी मार्गदर्शन आणि प्रगतीचे संकेत देते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे हे संकेत जाणून घेतले, त्याचबरोबर त्याचे अर्थही जाणून घेतले. तर मित्रांनो, तुमच्याही काही अशा कमेंट्स असतील किंवा तुम्हालाही असे संकेत जे स्वामींनी दिलेत पण तुम्हाला त्याचा अर्थ कळत नाही आहे, तो संकेत काय आहे हे कळत नाही आहे, तर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता, आम्ही त्याचे निराकरण करू. त्याचबरोबर मित्रांनो, भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.